रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये पाच हजार कोटींच्या पुढे व्यवसाय केला आहे, तर पंच्याण्णव कोटी रुपयांचा विक्रमी नफा नोंदवला आहे. विश्वास आणि विकासाचा आधार म्हणजेच आपली रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक.
महायुती झाली तर महायुतीनं आणि महायुती नाही झाली तर स्वबळावर आपल्याला जिंकायचं आहे. ही ताकद आपण सगळ्यांनी निर्माण केली पाहिजे आणि महायुतीनंच लढायचं आहे. माझं भाजपाच्या प्रदेशाध्यक्षांची देखील चर्चा झालेली आहे. शिंदे साहेबांनी तर स्पष्टपणानं सांगितलेलं आहे, मुंबई महानगरपालिका असेल, महाराष्ट्रातल्या महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, या सगळ्या आपण महायुतीनंच लढायचं आहे. परंतु आपण देखील आपली पक्षाची ताकद ही निर्माण करणार आहोत की नाही. काही लोक येतात शतप्रतिशत आम्ही करणार आहोत म्हणून सांगतात, काही लोक येतात की आम्हीच आता भविष्यामध्ये जिल्ह्यामध्ये राहणार आहेत असं सांगतात. असं काही मला अजिबात सांगायचं नाही. मित्र पक्षांना बरोबर घेऊन, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, भाजप असेल, आर पी I असेल, या सगळ्यांना बरोबर घेऊन पालकमंत्री म्हणून पुढे जाण्याची माझी शंभर टक्के तयारी आहे. त्यांना देखील मी निधी देणार आहे, हे देखील आज रेकॉर्डवर मी सांगतोय. परंतु आपण आपल्या पक्षाची तयारी केली पाहिजे आणि आपण आपल्या पक्षाची तयारी करत असताना त्याचा बेस सभासद नोंदणी हाच आहे. आणि आपल्याला सभासद नोंदणी करत असताना ही प्रॅक्टिकली का करायची आहे, कारण एकदा मला आठवतं माझ्या तालुक्यामध्ये सभासद नोंदणीची आम्ही प्रक्रिया सुरू केली आणि मला असं जाणवलं की आम्ही मागं आहोत. मी कोणालाही न सांगता दोन दिवस कॉम्प्युटरवर मतदार यादी लोक मतदार यादी घेऊन लोक बसवली आणि तिसऱ्या दिवशी माझी सगळ्यात सभासद नोंदणी जास्त झाली. म्हणजे हे टेक्नॉलॉजी आपल्याकडे आहे, पण ती आपल्याला करायची नाही. ठीक आहे, आपण दोन दिवसात पण करू शकतो. आपल्याला घरोघर जाऊन जी काय एकनाथ शिंदे साहेबांनी कामं केलेली आहेत किंवा महायुतीच्या सरकारनं कामं केलेली आहेत ही लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे. आणि म्हणून विभाग सेपरेट करून ते आणले का यादी? यादी आणली का? तर त्या यादीचा एक फॉर्मॅट मी सगळ्या तालुका प्रमुखांना देणार आहे. तशा पद्धतीनं पुढच्या दोन दिवसात
पाठवलं होतं. परवा जो फॉर्मॅट केला होता ना, तो आपल्या तालुका प्रमुखांना पाठवलं होतं.
आणि तशा पद्धतीनंच आपण जर सभासद नोंदणी केली, खरं तर राजापूर दापोलीलाही सांगायची आवश्यकता नाही, तुम्ही कितीतरी पटीनं आमच्या पुढं आहात. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये फक्त जर चांगल्या पद्धतीचं आपल्याला नियोजन करायचं असेल तर आम्ही अशा पद्धतीने एक चार्ट तयार केलेला आहे पूर्ण मतदारसंघामध्ये. आणि चार्ट तयार करून या निवडणुकीला झालेलं मतदान आणि आपण किती सभासद करू शकतो ह्याचा आकडा हा पदाधिकाऱ्यावर आम्ही फिक्स केलेला आहे. आता राजापूरची सिच्युएशन या जिल्ह्यामध्ये प्रचंड वेगळी आहे. आम्ही काढलेले जे आकडे आहेत, म्हणजे ह्याचे आकडे ते आकडे आणि साळवी साहेब तुम्ही आल्यामुळे पडलेला जो फरक आहे त्याच्यामुळे ते आकडे प्रचंड पद्धतीने वाढणार आहेत. तर त्याचं ॲनालिसिस हे तुम्ही आणि भैयानीच बसून करणं गरजेचं आहे, कारण राजापूर लांजामध्ये प्रचंड पद्धतीनं सभासद नोंदणी आपली होऊ शकते. गावनिहाय सभासद नोंदणीचा आकडा आम्ही फायनल केलेला आहे. गावनिहाय पाली गावामध्ये एवढी नोंदणी झालीच पाहिजे, पावसमध्ये एवढी नोंदणी झालीच पाहिजे, कोतोड्यामध्ये एवढी नोंदणी झाली पाहिजे. आणि आम्ही संपूर्ण जिल्हा परिषद गटाचं टार्गेट हे सात हजार घेतलेलं आहे. सात हजार नोंदणी झाली पाहिजे, म्हणजे बारा जिल्हा परिषद गटामध्ये गुणिले सात. आणि शहरानं, शहर प्रमुख इथं आहेत, सगळे इथं आहेत, त्यांनी मला बारा हजारचं टार्गेट सांगितलं आहे. आता एवढं जरी आपण सगळं कॅल्क्युलेशन केलं तर एक लाख वीस हजार होतात. वीस हजार कदाचित आम्ही अतिउत्साहीपणात सांगितलं असं होईल, पण एक लाख मात्र आम्ही नक्की क्रॉस करणार आहोत. हे आम्ही सगळं कागदावर आणलेलं आहे. आणि उद्यापासून, कालपासून झाली वाटतं नोंदणी आमच्याकडे सुरुवात, तर ती नोंदणी सुरुवात झालेली आहे. आणि दुसरं जिल्ह्याच्या कोणालाही काळजी करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही मला फक्त पंच करून पाठवून द्या, ते ऑनलाईन करायची जबाबदारी ही माझी आहे जिल्ह्याच्या वतीनं. मी ती सगळे ऑनलाईन करून मुंबईला पाठवण्याची जबाबदारी माझी आहे, त्याची तुम्हाला यंत्रणा राबवण्याची काही आवश्यकता नाही. आणि म्हणून सांगितलं की सभासद नोंदणी ही आपल्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची आहे आणि त्या सभासद नोंदणीसाठीच आजच्या या बैठकीच्या जिल्हा कार्यकारिणीची आपण बैठक आयोजित केली. आपण या बैठकीला आपण सगळे आला त्याबद्दल मनापासून मी आपल्याला धन्यवाद देतो. आणि पुढची जिल्हा कार्यकारिणी बरोबर पंधरा ते वीस दिवसानं मी चिपळूणमध्ये घेणार आहे, म्हणजे यायला सगळ्यांना बरं पडेल. तर चिपळूणमध्ये येताना पदाधिकाऱ्यांनी पंधरा दिवसामध्ये दिलेल्या फॉर्ममध्ये <clears throat> काय आपण खरी सभासद नोंदणी करू शकलो त्याचे आकडे घेऊन तिथं त्या फॉर्म सकट यायचं आहे. त्याच्यामध्ये कोणालाही, जिल्हा प्रमुख इथं आहेत, हा इकडे बाहेर गेला असेल तर उपतालुका प्रमुखाकडनं घ्या, उपतालुका प्रमुख बाहेर गेला असेल तर विभाग प्रमुखाकडनं घ्या, विभाग प्रमुख बाहेर गेला असेल तर शाखा प्रमुखाकडनं घ्या, आणि शाखा प्रमुख पण बाहेर गेला असेल तर मी स्वतः आणून देईन, तुम्ही त्याची चिंता करू नका. पण ते फॉर्म चिपळूणच्या बैठकीमध्ये आलेच पाहिजे. आणि पंधरा दिवसानंतर कळणार आहे की या जिल्ह्याची खरी नोंदणी किती झाली, किती पदाधिकारी प्रामाणिकपणानंच नोंदणीसाठी बाहेर पडले आणि प्रामाणिकपणानं बाहेर पडत असताना नुसते बाहेर पडले की घराघरामध्ये जाऊन त्यांनी नोंदणी केली, हे पंधरा ते सोळा दिवसामध्ये आपल्याला कळणार आहे. आणि म्हणून चार टप्प्यामध्ये आपण नोंदणी करायची आहे. पहिले पंधरा दिवस, दुसरे पंधरा दिवस, तिसरे पंधरा दिवस आणि चौथ्या पंधरा दिवसानं आपल्याला ऐकायला मिळालं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त नोंदणी करणारा जिल्हा हा रत्नागिरी जिल्हा झालेला आहे. यासाठी आजपासून आपण कामाला लागावं एवढीच विनंती करतो. आपण या बैठकीसाठी आलात त्याबद्दल पालकमंत्री या नात्यानं आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.